महाराष्ट्रातील सर्व बहुतांश 90% संघटनेना कृती समितीची स्थापना करून 2016 पासून आमच्या ज्या प्रलंबित मागण्या की ज्या मान्य केलेल्या आहेत शासनानं, तत्कालीन शासन असेल, आताचं शासन असेल, आम्हाला फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, या तारखेला आम्ही वैतागलो, कंटाळलो. आणि आपल्यामार्फत माझी जे संवेदनशील मुख्यमंत्री आहे आदरणीय सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, खरोखरच समाज घटकासाठी चांगलं काम करणारे मुख्यमंत्री आहेत. तर त्यांनी ज्या इतर समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न चालवला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. तसाच आमच्यावर सुद्धा तो जवळपास 8 वर्षापासून अन्याय होतोय आणि आमच्या ज्या न्याय मागण्या, हक्काच्या मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्या. आमच्या मागण्या आहेत 2016 पासूनचा आमचा DA बीएचा फरक, त्यानंतर आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यापर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आणि त्याचप्रमाणे आमचा जो मागच्या सरकारनं 2.5, 4, 5 हा आमच्या बेसिकमध्ये ॲड केलेला जी रक्कम आहे ती सरसकट 5,000 करावी. अशा सगळ्या मागण्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मान्य कराव्यात, कारण त्यांच्याकडून आम्हाला फार अपेक्षा आहे, ते संवेदनशील मनाचे आहे. नसता ह्या पूर्ण मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही हा संप असाच चालू ठेवणार. या ठिकाणी यावेळेस आम्ही खरोखर प्रवासी बांधवांचे माफी मागतो की आमच्यामुळे त्यांना त्रास होतोय, परंतु आम्हालाही संसार आहे, आम्हालाही लेकरं बाळ आहेत. आम्ही ज्या कमी वेतनात, आपल्या सर्वांना माहीत आहे, फार कमी तुटपुंज्या वेतनात आम्ही काम करतो आणि फार हार्ड काम आमचं आहे, फार अवघड काम आमचं आहे. ऊन, वारा, पाऊस, पाणी आम्ही कशाचाही विचार न करता, पंढरपूर असेल, आता गणपती असेल कोकणात, आम्ही 8-8 दिवस घराचे लेकरं बाळं सोडून राहतो, पंढरपूरला आम्ही लेकरं बाळं सोडून राहतो. याच्यात या बाबतीत ती आमची सेवाच आहे आणि आम्हाला प्रवाशांची सेवा देण्यात आनंद होतो. आज दुःख होतंय पण आमचा नाईलाज आहे. त्याप्रमाणे त्यामुळं प्रवासी बांधवांनी सुद्धा आम्हाला माफ करावं. आमचा जीव कासावीस होतो. हे महिला भगिनी, आबालवृद्ध हे असे रोडवर उभे आहेत, हे पाहून आमचा जीव कासावीस होतो सगळ्यांचा, पण आमचा नाविलाज आहे, कारण 8 वर्षापासून अगोदरच्या सरकारने हे सरकार सुद्धा आम्हाला चालवतायच आहे, आम्हाला फक्त चॉकलेट देत आहे, बैठकीवर बैठकीचं आमंत्रण देत आहे, परंतु आमचा मूळ मुद्दा हा काही सोडत नाही. त्यामुळं आम्ही हा संप पुकारलेला आहे आणि याच्यात 90% संघटना सहभागी आहे. या संयुक्त कृती समितीची स्थापना करून हा संप चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 90% दुपार संध्याकाळपर्यंत 100% संप चालू.
कृती समितीचा, कृती समितीचा,
हम सब एक है, हम सब एक है.